नमस्कार, माझं नाव सूरज सराफ. मी अ, अमळनेरमधूनच आलेलो आहे. माझं प्रोफेशन आहे म्युच्युअल फंड ॲडवायझर आणि फायनान्शियल प्लॅनर. बरं, आता ह्या यज्ञाला आम्ही आलेलो आहे आज कालभैरवच्या, जे आम्हाला आमंत्रित केलं गेलं आहे मंगळ मंदिर ट्रस्ट आणि महाले सरांनी, ते
त्यांचे खूप आभार.
त्यांचे खूप आभार. आजच्या यज्ञ एवढा अ, प्रसन्न करून गेला मनाला की एकदम शांततेत आणि भरपूर व्यवस्थित यज्ञ झालेला आहे.
आम्हाला हा लाभ मिळाला
त्याच्यामुळे मंगळ ग्रह मंदिर आणि महाले सरांचे खूप खूप आभार.
आणि आम्हाला याचा लाभ मिळाला त्याबद्दल धन्यवाद.
मी चंद्रकांत भानुदास भदाणे, माझी पत्नी सौ गायत्री चंद्रकांत भदाणे, राहणार अमळनेर, मुळगाव दैवत. मी या ठिकाणी एक एज्युकेशन संस्था चालवतो. या ठिकाणी अतिशय मनाला आज आनंद झालेला आहे. मंगळग्रह संस्थांतर्फे आज श्री कालभैरव यांची जयंती आणि या जयंतीनिमित्त माझ्यासह आठ यजमान या ठिकाणी उपस्थित होते. सगळ्यांचं परमभाग्य आहे की प्रथम जयंतीनिमित्त आमचा या ठिकाणी आमच्या हस्ते हा अभिषेक केलेला आहे. मंगळग्रह संस्थांचे पुरोहित, सर्व कर्मचारी, संस्थेचे सेवेकरी गिरीश कुलकर्णी, बापू साळी sir, Patil sir, Sable madam, तसेच ही संस्था अतिशय सुरळीत की जी महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे तर आज जगात तिचा नावलौकिक होतोय आणि याचं सर्व श्रेय श्री दिगंबर महाले उर्फ राजू महाले सर यांना जात आहे. अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी हा आयोजित करण्यात आला आहे. मी माझ्या परिवाराच्या वतीने व सर्वांच्या वतीने मंगळग्रह देवस्थानचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव हेमंत पाटील, माझ्या मिसेसचं नाव उज्ज्वला पाटील. मी राहणारा अमळनेर, प्रॉपर गाव आमचं निमगुड दोंडाईचा. मी इथं पिंपळाश्रम शाळेला प्राध्यापक म्हणून काम करतो. आज जे सौभाग्य आम्हाला लाभलं आहे कालभैरव पूजेचं व प्रथम पूजेचं, या निमित्त जे मंगळग्रहाने जे आयोजन केलं होतं ते खूप खूप छान असं आयोजन असं होतं त्यांचं. मी खास करून पूर्ण मंगळग्रह ट्रस्टींचं, खास करून महाले सरांचं आणि इथं असलेले जे पुरोहित त्यांचं सगळ्यांचं आभार मानतो आणि धन्यवाद.
मी डॉक्टर उदय अहिरराव, राहणार अमळनेर, बालाजीपुरा.
आम्हाला मंगळग्रहाचं आमंत्रण आलं होतं, त्यानिमित्ताने आम्ही काळभैरवाची पूजा केली. पूजा खूपच सुंदर होती आणि त्यानिमित्ताने आम्हाला खूप समाधान वाटलं. आमच्या जीवनाचं सार्थक झालं. मी सगळ्या मंगळग्रह मंदिराचे ट्रस्टी, नंतर पुजारी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो की आम्हाला ही तुम्ही संधी मिळवून दिली बा.
माझे नाव ईश्वर पाटील, राहणार अमळनेर पहिला. आज कालभैरवनाथ जयंतीनिमित्ताने अभिषेकचा मोठा कार्यक्रम मंगलग्रह राजू महाले सरांनी आयोजित केला. तरी त्याच सेवेमध्ये पूजाला मला सहभाग दिल्याबद्दल सरांचं, महाले सरांचं व बाविस्कर सरांचं मी खूप खूप धन्यवाद करतो.
मी डॉक्टर डी एम पाटील. आज कालभैरव जयंतीनिमित्त जो पूजेचा योग आला त्यात महाले अध्यक्ष महाले सर, उपाध्यक्ष एस एन पाटील सर यांनी जे आम्हाला आमंत्रित केलं, फारच आनंद वाटला.
माझे नाव हितेश तांबट, राहणार धुळे. मी हे मंदिरातून मला मंगळग्रहाच्या मंदिरातून मला भैरवनाथ जयंतीनिमित्त होम यज्ञाचा मान मिळाला, त्यामुळे मी धन्य आभार मानतो आणि भरत भाऊंचे फार आभार मानतो की त्यांनी मला फोन लावून सांगितले की तुम्हाला पूजेला बसायचं आहे आणि हे परिसर एकदम छान वाटले, पूजा ते एकदम व्यवस्थित वाटले.
आज दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी मी doctor Jitendra Patil, homeopathic consultant, Amalner येथे प्रॅक्टिस करतो. मला परमेश्वर कृपेने मंगळग्रहाला बऱ्याच वेळा येण्याचा योग येतो. बऱ्याचशा पूजांमध्ये माझा सहभाग असतो. तर बऱ्याचशा वेळा इथे आल्यानंतर मला आत्म्याला खूप शांती मिळते आणि खूप समाधान मिळतं. इथून आल्यानंतर मी खूप फ्रेश आणि खूप सुखद असतो. आज मी इथे माननीय Shri Kulkarni sir, S N Patil sir, Baviskar sir व तसेच महाले सर यांचा आभारी आहे व विश्वस्तांचा आभारी आहे की इथे येऊन मला यांनी या वेळेची संधी दिली.
Hello, my name is Shaurya Jitendra Patil, and today, that is twenty-third of November twenty twenty-four, we got a very lucky and auspicious opportunity that we could continue the Kal Bhairav Puja in Mangal Graha temple. Actually, when we enter this temple, as there are uh, certain kinds of rituals and pujas every day in this holy temple, so when we enter this temple, we get a kind of positive energy, and this positive energy lets us continue our daily work with a lot of inspiration. So it's not like every day when I enter, each and every time when I enter this temple, I feel very excited and uh, some kind of energy enters in me, which helps me to uh, continue my work very efficiently in the my future. And um, like there is not a single time that I feel tired in this uh, coming in this temple. So this was a very uh, lucky and a very good opportunity that we got today. So we thank all the people who are uh, who are who gave us this opportunity. Thank you very much.
नमस्कार, मी डॉक्टर स्नेहल जितेंद्र पाटील.
आज तेवीस नोव्हेंबर रोजी कालभैरव जयंतीनिमित्त आज मला ह्या पूजेची संधी मिळाली, त्याबद्दल मला मी सगळ्यांचे खूप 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 मनापासून आभारी आहे. ॲक्च्युली इथे आल्यानंतर एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन जे आपण म्हणतो, मंदिरात एंट्री केल्याबरोबर मला त्याची अनुभूती होते आणि आज या पूजेमध्ये अक्षरशः खूप प्रसन्न आणि अ, खूप असं सुंदर असं वातावरण तयार झालं इथे. त्यामुळे मी ट्रस्टींचे, एस एन पाटील सरांचे, कुलकर्णी सरांचे, महाले सरांचे, सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. Thank you.